हे बघा, हे असे आपले झटपट मेदूवडे आणि साधे उडदाचे वडे झाले. चटणी त्याला काय जास्त वेळ लागत नाही डाळ भिजायला. तोडून दाखवते बघा, हे बघा छान झालेत. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपले मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी उठून उडदाची डाळ वाटीभर भिजत घातली होती बघा. आज नाश्त्याला ना उडदाच्या डाळीचे वडे करणार आहे मी. मेदूवडे किंवा मग साधे वडे, पण उडदाच्या डाळीचे करणार आहे. डाळ भिजली बघा, मग उडदाची डाळ लगेच भिजते, त्याला काही वेळ नाही लागत. त्यासाठी बघा मी काय काय घेतले. आलं घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 4-5 मिरच्या, जिरं आणि मीठ हे एकत्र वाटून घेते. पाणी न घालता वाटून घेतले. तेल ठेवते कढईत तापायला. तेल ठेवले तापायला बघा. चटणी करून घेते थोडीशी मी. हे बघा, लसूण, 2-4 मिरच्या, थोडं सुकंच खोबरं घेतलं, मीठ आणि जिरं आणि भरपूर कोथिंबीर घालते. चटणी करून घेते. चटणी घेतली करून. तेल तापतंय बघ. आधी थोडे साधे वडे घालून घेते आणि मग थोडे मेदू वडे घालते. एकूण एकच त्या एकाच चटणीशी खाणार आहे आज. काय मी सांबार वगैरे नाही करणार आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन वडे घालून घेते. आपण यात सोडा वगैरे अजिबात काही घातला नाही. जरा मंद गॅसवरच तळायचं, नाही तर मग ते आतून कच्चे राहतात. मेदूवड्याला कसं आपण मध्ये होल करतो, त्यामुळे मग ते कच्चे राहत नाहीत, पण हे आत कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून बारीक गॅसवरच तळायचे.
थोडेसे मेदूवडे घालते. अगदी हे तासभर जरी उडदाची डाळ भिजत घातली तरी हे वडे करता येतात, त्याला काही जास्त वेळ लागत नाही उडदाची डाळ भिजायला. जरा गॅस मंद ठेवूनच तळायला लागतात हे वडे. झाले बघा तळून सगळे. थोडीशीच घातली होती ना डाळ. दोन उरलेत ते घालून घेते. एरवी आपण मेदूवड्यामध्ये असं तिखट वगैरे जास्त शक्यतो घालत नाही, पण मी आज घालून टाकले ह्यात तिखट मीठ पण करून घेते. हे बघ, करून झाले आपले हे वडे. कसे वाटले तुम्हाला हे झटपट मेदूवडे कमेंट करून सांगा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा. माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.